Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
उजव्या हातात काठी धरायची, उजव्या हातात.
कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल.
काठीला म्हणजे नुसती काठीला धरून चालते ती, काठीवर जोर करीत नाही अजिबात.
स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा.
हो नाही, काही कामाची नाही ती.
तर आज आहे बघा रविवार, तर मी तयार झालेली आहे.
तू एक दिवशी पडून ये ना, तू तुझं
तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. कुठं जाणार आहे हा मी सगळेजण, आमची फॅमिली 6 जण, माझे 2 जावई, मुलगी, हे दोन्ही मुली जावई आणि हे मी. तर आता बघा मावशी आलेले आहेत आणि मावशीने आज लवकरच बोलवले, 10 वाजताच बोलवले.
असं ठेवायचं बरं का, असंच हलवायचं नाही. म्हणजे ती उठली ना त्याच्यावर हे करून ती इकडे येते बरोबर.
अहो ती मगाशी मी पुसल्यानंतर असं ठेवलं होतं ना.
हा,
हां. आणि आमच्या सासूबाई बघा, काठी नाही पकडत,
त्यामुळं असं ठेवलंय. ती इकडनं जरी आली तरी तिला धरायला जागा राहते, इकडनं आली तरी धरायला. म्हणून हे मी दोन्ही खुर्च्या आता समोरासमोर ठेवले.
काठी पकडत नाहीत, हात सोडतात पण अंग सोडतात, असं करायला लागलेत. काय करावं मावशीबाई पण
हा
डोक्याला नाही लागलं.
काय तू एकदा जाते केव्हा तरी
तर बघा सासूबाईंना हे पण समजावून सांगितले, मी पण समजावून सांगते, तरी त्या जाम ऐकत नाहीत, डायपर घालत नाहीत. पडले तरी चालेल पण डायपर घालत नाहीत, असं करायला लागलेत. चला तर आता आम्ही चाललो रसिकाकडे.
बारीकला लांब हो, पोथी बिथी वाचत बस जरा, थोडीशी मागं सरक, थोडा अध्याय बिध्याय वाचायला शिक जरा.
एकटे
आता
एकटे उठू नका.
सरक माग, नीट बस.
बघा मी रेडी झाली आहे. मुली म्हणतील आता मम्मी तुझा बर्थडे आहे का? या.
चप्पल तर घालू दे.
नाही नाही. तर बघा विरांशकडे आलो आम्ही, नाश्ता केला मस्तपैकी फुल पोहे.
पाहिजे फोन करा तोपर्यंत.
हो पाजूला फोन करा. इकडं आला, इकडं आली गाडी. ए ए. तर बघा आता प्राजक्ताला फोन करून प्राजक्ताला पण घेऊन, प्राजक्ताच्या गाडीत येईल. आता आम्ही एका गाडीत जाऊ. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता. विरांश मस्त आहे रे जॅकेट.
दादाकडे पण नाही जॅकेट आहे.
हो ना, कोणालाच नाही आहे. तुझा मोबाईल आहे बघ, ह्याच्यात टाक.
आहे की नाही विराज? आणि विराज चालतो पण कसं झिरो सारखं बघ.
हो ना, हो गो बाई, खरंच ना बाई, या <laughs> खरंच ना, सगळे आम्ही झिरो आहेत.
काय तुम्ही सगळे
विरांश पुढे,
आबा येतात ना, ते ऐकलं तुझं.
विरांश हिरो, आम्ही झिरो.
म्हटलं ना मी घालतो जॅकेट, मग लगेच ऐकलं आबांनी.
चला आता आम्ही निघालोय रसिकाच्या गाडीमध्ये.
आबांनी लगेच ऐकलं. तू मागे बसणार ना?
आबाले पळतय पळतय.
आहे बघ बघ कसा
हा
विरांश आहे ना
बसलाय.
हा
पळत होतो नुसतं इकडून तिकडं, हरवलं तर कुठे शोधू मी?
हो मग काय.
मग थोडा वेळ त्याला म्हणलं चल शू करून येऊ. मग वरती आलो, 10ला मी आले त्याला घेऊन.
हा
मग मी नाही गेले खाली, जाऊ दे म्हणलं, तो खेळत बसला घरी. कुठे आला खाली नाही.
बघ आता एका जागेवर कसं बसलाय तो, ससा आहे तो. शशा रे शशा, दिसतोस कशा.
रविवारी नगरला गेलो होतो ना मी आता. नगरला आदल्या दिवशी चालते.
निनू निनू बघा.
आजी काय करते आजी? आजी आता निनाद धरणार का? आता निनाद धरणार का?
हो, विराज
असं आले बापले, असं असं धरणार आणि पडला तर कोण धरणार?
मग
विरांशला कोण धरणार पडल्यावर?
हे आलंय आता बावधन. बाणेर आहे का बावधन आहे का?
<laughs> हे चांदणी चौक आलेलं आहे.
हे इथून चांदणी चौकात ना आमचं तिकडे मुळशी येतं ना.
चांदणी चौक.
हो माहिती ना, मी आता मध्ये गेलो होतो ना तिकडे.
बघा हे बिल्डिंग, किती बिल्डिंग मस्त मोठे मोठे झाले तिथे. आणि इकडूनच प्राजक्ताचं पण आहे पुढे भूगाव डाव्या साईडला.
पाचचं फार लांबवलं बाई.
प्राजक्ताचं पुढं आहे
हे प्राजक्ताचं रसिकाचं,
पाचचं पुढे आहे.
बाणेरला आहे.
रसिकाचं, हा भूगाव रसिकाचं आहे.
पण तुझ्या लोकेशन पासून ना काय म्हणजे असं जर तू क्रॉस मध्ये पाहिलं, भले रस्ता नसेल पण ते अगदी जवळ आहे.
जवळ आहे, जवळ आहे.
हा.
तुझ्या माहितीसाठी सांगतो मी, प्राजक्ताचं रसिकेचं जर मधनं शॉर्टकट असेल ना तर हे 5 ते 10 मिनिटात घरी पोहोचतील ते एकमेकाच्या.
कोणाचं? रसिकाचं का? प्राजक्ताचं. हा हा, तिथून मागून.
अरे तसं नाही पकडून करू दे, सरळ सरळच घे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
बघा आलं हे.
काय इथंच आहे सिल्वर.
इथं आम्ही नंदेकडे आलो.
घे, हा घे आतमध्ये आता.
हा सिल्वर होम्स.
गेट लावलेलं आहे.
मला उघडते घे.
हे बघा सिल्वर होम. कुठे आलो आम्ही? हेमाताईंकडे आलो.
थांब, मी उतरतो.
वृद्धांसाठी राहण्याची सोय, silver home old age home.
आली हे माझी बघ, दिसली हे माझी.
हेमाजी आली का?
ए दिसली रे दिसली, हे माझी दिसली.
बघा सिल्वर होम
दिसली का तिला?
दिसली का? हेमाजी दिसली तुम्हाला? कुठे हेमाजी?
कुठं लावू? बरं,
बघ हेमाजी, हेमाजी दिसली का? पाऊस आल्यामुळे ते दिसत नाही इथं ह्याच्यात.
<laughs> दिसली का आजी? दिसली हे माझी दिसली का?
हेमाजी दिसली? बघा आम्ही कोणाकडे आलोय
मी पण पुढंच गेलो.
बघ त्याला नको कुठं
जा
ना.
कोण आहे मी?
किती जण आलो आम्ही?
मी कोण आहे?
सगळेजण इकडे आलो.
बरं आहे का आत्ता पाय
हो बरं बरं बरं.
हे बघा हेमाताईंचं हे म्हणजे जिथं जॉब करताय ते वृद्धाश्रम आहे हे. इथं जेवणाचं डायनिंग आहे ना.
वा वा, वास आला का निनाचा? वास आला का? वा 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 वा,
<laughs>
चांगलं आहे ना?
हा छान आहे.
स्वच्छ असते.
कारण की मी असे असे ओल्ड एज होम ते पाहिले होते म्हणजे.
नाही मी तुम्हाला टाकलेलं, आता हिने टाकलेलंच टाकलं.
पुढच्या म्हणजे ते कोपऱ्यावर पुढं ना
तुम्ही गुगलवर टाकलं असं दोन दाखवतात. चालू ते
करते. थांब जरा.
चला आता निघते आम्ही घरी.
ते बघ
आता मम्मा गाडी चालवती.
हे धर, हे धर, काहीतरी बघत बघ.
चला चला चला. हे बघ, हे मऊ कुठे गेली का बघ. कॅडबरी.
कबूतर कबूतर
ए नाही मम्मा नाही बघ.
हे धर,
ए जिंगल टोन काय लावलंय डॅडूनी बघ दे. डॅडू काय लाव रे आम्हाला दे.
हा बघ, हे धर.
हा हा.
ए विरांश बघ ते काय आलं बघ.
अरे काय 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 रे बघ मला दाखव. हा अरे आवाज आवाज कुठे गेला? टुक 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 काय लावलंय विराज? मस्त मस्त.
दाब आता तिकडे, दाब हळूहळू दाब. दाब.
जा.
रसिका गाडी चालवते हा.
थोडं पुढून घ्या, त्यांनी जशी घेतली ना तशी त्याच्या मागेच ठेव. घे थोडं अजून पुढं घे, पुढं घे, पुढं घे, पुढं गाडी घे.
बस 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 बस, फुल मार आता, जागेवर फुल मार आणि थांब.
हा, आता मार आता फुल कर. पहिले ब्रेक मार, फुल मारून ठेव. हा, म्हणजे फुलच राहू दे, काय हँडलला काय नको करू.
जाऊ दे, बरोबर आहे, बरोबर आहे, जाऊ दे.
हँडल काय करू नको, तसंच राहू दे, राहू दे, राहू दे, जाऊ दे, जाऊ दे, सरळ हँडल कर.
कर आता सरळ हळूहळू.
हँडल सरळ कर.
मरा लागला काय एवढं?
जाऊ दे आता.
पप्पा
मग गाडी आपोआप 10 वेळा.
मग काय वेळ त्याला थांबायला दम नाही ना. आजकाल सगळ्यांना पुढे जायचं असतं.
काय नाही, असेच असतात. वाजू द्यायचं ऑन, काय ऑप्शन नाही.
मला ऐकूच येत नाही हॉर्न.
हो, इथं ठेव मला, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव. हा, असू द्या, काही असू दे, ठेव. हे बघ, हे बघ, घोडा कसा पळतो बघ.
जाऊ चॉकलेट आहे, हे माझीने दिलेले कॅडबरी आहेत त्याच्यात.
नाही म्हणून पाठवलेलं नाही. हा, बरं, मग तुम्ही डिस्पॅच करा, मी एकटा करू का मग काय? म्हटलं करा ना, एकटा करा, त्याला काय.
मी 10च्या स्पीडने चालवते का?
नाही नाही,
60च्या
नाही किती आहे?
बरोबर आहे.
50च्या स्पीड नाही तू.
सगळेजण ओव्हरटेक करतात.
ओव्हरटेक करतात म्हणजे काय?
हा का, करू देत ना.
इथं 50ची स्पीड कळत नाही.
हा ना, कळतच नाही, असं वाटतं 10ची स्पीडच आहे.
हो ना, तुमच्या गाडीच्या तुलनेत कमी आहे ग.
मग चालूच ठेवतोय.
रसिका गाडी चालवती बघा.
साईड ना चेंज करायची नाही कधी,
हो, एकच एक.
विनायक शेजारी बसल्यामुळे.
कधीच साईड चेंज करायची नाही.
हो, नाही, तेच सांगतोय ना.
मी साईड कुठे चेंज नाही केली.
आपण मधून चाललोय आता.
ते चालू आहे भरते.
आणि आमचा हा छोटू बघा कसं बसलाय.
हायवेला कसं असतं,
ही साईड
हाय कर, हाय कर.
ओव्हरटेक करणारा डाव्या बाजूने.
सेंटर साईड.
हे बघा आता आम्ही आत्ता आलो, 1:30 वाजले दुपारचे आणि लिफ्टमध्ये आहोत. चला बॅक टू होम, घरी पोच. हे माताजींची भेट घेऊन आलो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.